धाडमध्ये शेर ए हिंद हजरत टिपू सुलतान जयंतीनिमित्त भव्य रक्तदान महाअभियान. मुस्लिम युथ धाडकडून समाजाला दिला धडाकेबाज संदेश, रक्तदान नाही तर काही नाही. बुलढाणातील धाड शहरात शौर्य, स्वाभिमान आणि देशप्रेमाची जिवंत प्रतीक असलेल्या शेर ए हिंद हजरत टिपू सुलतान यांच्या जयंतीनिमित्त धाड शहरात मुस्लिम युथ धाडतर्फे एक भव्य, ऐतिहासिक व अतिशय कडक रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलं आहे. हे शिबिर दिनांक 20/11/2025 रोजी दुपारी ठीक 1 वाजता पोलीस स्टेशन समोर रेस्ट हाऊस, धाड येथे जोरदार तयारीत पार पडणार आहे. या शिबिराचे खास वैशिष्ट्य समाजातील युवकांच्या एकजुटीची झंझावाती ताकद, रक्तदानातून जीवनदान देण्याचा निर्भीड संदेश, मानवतेसाठी पुढाकार, राजकारण नाही, दिखावा नाही, फक्त सेवा. टिपू सुलतानांच्या पराक्रमातून प्रेरित निर्भय समाज घडवण्याचा उद्देश. आयोजकांचे ठणकावून सांगणे, रक्ताचा एक थेंब वाचवू शकतो हजारो जीव. या एकत्र येऊन रक्तदान करूया, समाजासाठी उभे राहूया. या रक्तदान शिबिराचे धाड शहरात मानवतेचा, धैर्याचा आणि एकात्मतेचा कडक संदेश दिला आहे. आयोजक मुस्लिम युथ धाड शहरात या उपक्रमाचं सर्वत्र कौतुक होत असून युवकांच्या या जाज्वल्य पुढाकाराचे जोरदार स्वागत केलं जात आहे. KAYDA LIVE बातमीसाठी बुलढाणा जिल्हा प्रतिनिधी जाकीर मिर्झा, संपादक सौदागर मोहम्मद रफी. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी KAYDA LIVE news या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका.